Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही अनेक प्रकारचे भजे पाहिले असतील, पकोडे पाहिले असतील, पण आज मी तुम्हाला मक्याच्या पोह्यापासून पाहू शकतात. मक्याचे पोहे हे तर तुम्हाला प्रत्येकाला माहीतच आहेत, मार्केटमध्ये मिळतात. हे तळलेले पोहे आहेत. तर ह्याच्यापासून मस्त कुरकुरीत पकोडे, अशा प्रकारचे भन्नाट, ज्याला आकार नसलेले क्रिप्सी पकोडे आज आपण बनवणार आहोत. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. आता एक वाटी म्हणजेच मी 150 ग्राम हे मक्याचे पोहे घेतलेले आहेत. अशा प्रकारचे असतात, रेडीमेड आपल्याला मिळतात. हे मार्केटमधून मी आणले आहेत आणि एक वाटी घेतले आहेत. प्रथम आपल्याला हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. सुरू केलेला आहे. लोखंडाची कढई ठेवलेली आहे. कढईत मोजकंसं तेल ठेवलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे आणि ह्या वाटीतले मी अशा प्रकारे अगदी थोडे थोडे घेऊन मी तळायला टाकत आहे. पाहू शकता, तेल कडक झाल्यासच आपल्याला तळून घ्यायचं आहे. प्रथम मी तळून घेते. पाहू शकता, तेल भरपूर असं कडक झालेलं आहे, त्यामुळे अतिशय लवकर असं तळून निघालेलं आहे. आता मी काढून घेते. प्रकारे आता मी तळलेलं काढून घेत आहे. पाहू शकता, पहिला घाणा झालेला आहे आपला तळून. आता मी दुसऱ्यांदा टाकत आहे. तेल अतिशय गरम झालेलं आहे. आता मी मुठभर म्हणजे जास्तीचं टाकत आहे. पहा, आता तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, लालसर करायचं नाही. तळल्याशिवाय वरी येत नाही, त्यामुळे हे उरलेले वाटीतले पूर्ण मी टाकून घेतलेले आहे आणि तेही तळून घेतले आहे. पाहू शकता, अगदी 2 सेकंदात आपले पूर्ण आलेले आहेत मक्याचे. पाहू शकता, अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत. मस्त असे तळून झालेले आहेत. पाहू शकता, खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत तळून झालेले आहेत, भरपूर असे झालेले आहेत. त्यात आपल्याला प्रथम मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे बारीक बारीक थोडं करून घ्यायचं आहे. हे जे जास्त मोठं आड आहे ते थोडं थोडं बारीक करून घेत आहे मी. मीठ घातल्यानंतरच का करायचं तर पूर्ण अंगाला मीठ लागतं आणि चवदार होते. तर मी एका पापडीचे 2 अशा प्रकारे मी भाग केलेले आहे, निम्म प्रमाण केलेलं आहे. पाहू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार चटणी घालायची आहे. मी लाल तिखट घालत आहे, तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचाही यूज करू शकता. अशा प्रकारे लाल तिखट घातलं आहे.
1 चमचा धने घेतले आहेत, जास्त घ्यायचे नाहीत, त्याचे फक्त 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि 2 भाग झाल्यानंतर 10-12 लसणाचे मी पाकळ्या घेतल्या आहेत, ते ओबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. पाहू शकता अगदी ओबडधोबड मी कुटून घेतलं आहे, ते ह्या बाउलमध्ये मी टाकत आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे, तो अशा प्रकारे प्रेस करून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. आणि आता हे पूर्ण सारण मी हाताने थोडंसं एकत्र करत आहे. आता ह्या सारणमध्ये आपल्याला हळद, जर तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ यूज करू शकता. मी तांदळाचं पीठ घालत आहे 1 चमचा आणि 2 चमचे, अगदी शिगोशिग 2 चमचे मी घेतले आहेत. हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. फ्लॉवर टाकून झालेला आहे, तर थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ घेत आहे. 1 चमचा पाहू शकता पोहे खायचा चमचा आहे, तोही मी शिगोशिग घेतलेला आहे. 1 चमचा झालेला आहे, आता दुसरा चमचा मी घेत आहे. तर अशा प्रकारे 2 चमचे मी हिरा बेसन घेतलेला आहे, ते सारण एकत्र करायचं आहे आपल्याला. भरपूर अशी मी कोथिंबीर घालणार आहे, अगदी ताजी, शक्यतो ताजी यूज करायची आहे, मस्त फ्लेवर येतो. पाहू शकता भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता मी कोमट तेल घालत आहे. पहा भरपूर असं कडक तेल झालेलं आहे. आता हे सारण पूर्ण एकत्र करायचं आहे आणि अगदी मोजकं मोजकं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाहू शकता अगदी थोडं थोडं मी पाणी घालत आहे, चमच्याने मी हे केलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला वाटत असेल की बाइंडिंगला थोडंसं बेसन कमी पडले तर तुम्ही आणखीन घालू शकता. आणि असं आपण जेव्हा सारण एकत्र करतो तेव्हा खूप प्रमाणात हे पोहे बारीक होतात. पाहू शकता अगदी मोजकं मी 1 कप बरंच पाणी झालेलं असेल घालायचं. तर हे पूर्ण सारण आपलं एकत्र झालेलं आहे. जास्त बाइंडिंग करायची गरज नाही, 2 चमचे कम्फर्टेबल आहेत. जर तुम्हाला वाटत असेल कमी पडले तर तुम्ही घालू शकता. मला अगदी ॲक्युरेट मेजरमेंट झालेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं सारण होतं. पहा किती सुंदर झालेलं आहे.
तर तुम्ही पाहत असाल किती सुंदर मस्त मेजरमेंट झालेलं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि पापड्याही एकदम लूज पडले आहेत आणि मस्त असे मध्ये मिक्स झालेले आहेत. अगदी खूपच सुंदर सारण झालेलं आहे पहा. तर चला मग आता आपण तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवर, मस्त असं तेल गरम झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं परफेक्ट सारण झालेलं आहे. अगदी मी छोटे छोटे अशा प्रकारचे भजे करणार आहे आणि तेलात सोडणार आहे. पाहू शकता किती सुंदर मेजरमेंट. लो गॅसवर आपल्याला सोडून घ्यायचे आहेत, अगदी फास्ट गॅस करायचा नाही. पण भजे सोडते वेळेस किंवा तुम्ही ह्या ठिकाणी ह्याला भजेही म्हणू शकता, पकोडेही म्हणू शकता. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, पण तेल आपल्याला कडकच पाहिजे. तर अशा प्रकारे अगदी इझी पद्धतीनं तुम्ही टाकू शकताल. एवढं सुंदर परफेक्ट सारण झालेलं आहे, सारण झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहेत. माझ्याकडे कढई लहान असल्यामुळे जेमतेम पकोडे पसलेले आहेत. पाहू शकता आहे त्या कंडिशनमध्ये मी 5 मिनिट ठेवणार आहे. 5 मिनिट म्हणण्यापेक्षा 2 ते 3 मिनिट ठेवणार आहे, जोपर्यंत वरचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत. आतलं सारण तर आपलं तळलेलं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. आता मी पाहू शकता बुडबुडे कमी झालेले आहेत, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. तर आता आपण झारणाने वरती खालती करून घेऊया. पाहू शकता मस्त क्रिप्सी आणि जाडसर असे भजे, भज्याचं वेट आहे. ह्या जाडसर भजे हाताला लागत आहेत. मी खालीवरी केलेले आहेत. तर कलर चेंज झालेला आहे, तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. तर पाहू शकता किती सुंदर आकर्षक दिसत आहेत आणि मस्त मस्त पाहू शकता आकार नसलेले मस्त असे हे पकोडे तयार झालेले आहेत. ह्याला अतिशय सुंदर असा आकार आलेला आहे. हे दिसता क्षणी क्रेप्सी खुसखुशीत असे दिसत आहेत. तर चला आता कलर चेंज झालेला आहे, मस्त असं तळून सुगंधही येत आहे. आता मी काढून घेत आहे. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. अगदी खुले खुले आणि तुटक तुटक सारण असलेले क्रिप्सी भजे दिसत आहेत. तर आता मी काढून घेत आहे अशा प्रकारे.
पहा, अशा प्रकारे काढले आहेत आणि पाहू शकता ताटात टाकताना, प्लेटमध्ये टाकताना कसे मस्त वाजत आहेत. पूर्ण पहिला घाणा तळून झालेला आहे. तर अशाच कंडिशनमध्ये आपण पुढचं सारणही तळून घेऊया. 2 मिनटं झाले आहेत काढून. आता मी त्याच कंडिशनमध्ये, त्याच पोझिशनमध्ये हे पकोडे बाकीचे सोडत आहे. खूप मस्त सारण झालेलं आहे. कंडिशनमध्ये, त्याच सिस्टीममध्ये मी हे पुढचे पकोडेही सोडलेले आहेत आणि त्याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. पण ही प्रोसेस पूर्ण लो गॅसमध्ये करायची आहे आणि एक घाणा तळताना आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागतात. 4-5 हिरव्या मिरच्या टाकत आहे मी, पण ते नकलून टाकले आहेत मी, जेणेकरून फुटणार नाहीत. अगदी क्रिस्पी आणि मस्त खुसखुशीत हे पकोडे होतात. तुम्ही जोपर्यंत उन्हाळी सुट्टी आहे तोपर्यंत नक्की ही रेसिपी ट्राय करताल. पण जर तुम्ही एकदा केली तर तुम्हाला 3 ते 4 वेळेस ही रेसिपी करावी लागेल. अशी भन्नाट तोंडाला चव देणारी ही रेसिपी आहे. खूपच क्रिस्पी आणि तोंड भरून रेसिपी आहे. तर चला, अशा प्रकारे आपले तळून झालेले आहेत पकोडे. कलरही चेंज झालेले आहे, तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. आता मी काढून घेत आहे. पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. अशा प्रकारे आता पूर्ण मी पकोडे काढून घेते. मस्त अशा ह्या मक्याच्या पोह्यापासून मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी, तर पाहू शकता एकाही भज्याला पकोड्याला आकार नाही. तुम्ही पहा किती सुंदर आणि किती दिसताक्षणी क्रिस्पी दिसत आहेत. तर तुम्ही 1, 2, 3, मी अगदी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, ह्याला आकार दिसतो का? दिसता क्षणी किती क्रिस्पी दिसतात आणि तुम्हाला आतूनही दाखवते. खूपच भन्नाट, अगदी चवदार असे हे क्रिस्पी पकोडे आहेत. तर वेळ न घालवता मस्त अशा मक्याच्या पोह्यापासून भन्नाट चवदार पकोडे करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल पुढे दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मस्त अशा रेसिपीसोबत पुन्हा आणखीन भेटूया. Bye, take care.